नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. आमदार गणेश नाईक यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नवी मुंबई महानगरपालिका परिवहन उपक्रम तुर्भे आगारात श्रमिक सेनेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी आयोजित करण्यात आले होते. दरवर्षी सहाशेच्या वरती कायमस्वरूपी कामगार व तात्पुरत्या स्वरूपात नोकरी करणारे कामगार रक्तदान करतात. यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. या शिबिराला श्रमिक सेनेचे अध्यक्ष व माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी सदिच्छा भेट दिली व प्रत्येक रक्तदात्यांची आस्थेने चौकशी केली. डॉक्टर संजीव नाईक व भाजपचे युवा मोर्चाचे नवी मुंबई अध्यक्ष अमित मेढकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर संजीव नाईक यांनी सर्व कामगारांना स्वतःची तब्येत सांभाळून काम करा, कोणतेही शारीरिक ताण घेऊ नका असा मोलाचा सल्ला दिला.
आमदार गणेश नाईक नेहमीच सांगतात की माझा वाढदिवस केक कापून साजरा करू नका, तर विधायक कामं करून साजरा करा, असे डॉक्टर संजीव नाईक यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा माननीय नरेंद्र मोदी साहेब, देशाचे प्रधानमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचा वाढदिवस एक दिवस पुढे मागे असतो. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी असं ठरवलेलं आहे की संयुक्तरित्या हे रक्तदान शिबिर व्हावं. श्रमिक सेना एन एम एम टी विभागाच्या माध्यमातून तुर्भा, आसुडगाव, घनसोली तिन्ही डेपोचे आमचे परमनंट आणि ठोक कॉन्ट्रॅक्ट आणि इतर सर्व प्रकारचे आमचे जे सहकारी आहेत हे सर्वांनी सांगितलं की आम्ही रक्तदान करू आणि म्हणून श्री गणेशजी नाईक ब्लड डोनर चेनच्या माध्यमातून या ठिकाणी हे रक्तदान गेल्या तीन वर्षापासून होतं आहे. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की खरी म्हणजे त्यावेळेस संकल्पना कोविडमध्ये होती, कारण कोविडमध्ये रक्त मिळत नव्हतं, प्लाझ्मा मिळत नव्हता. आपल्या कितीतरी इथे जे कर्मचारी आहेत त्यांचे आई वडील भाऊ धावपळ होत होती आणि त्यावेळेस आपण श्री गणेशजी नाईक रक्तचेनच्या माध्यमातून अनेक लोकांना प्लाझ्मा उपलब्ध करून दिला होता, ब्लड उपलब्ध करून दिलं होतं. त्याच्यामुळे आपल्या लक्षात आलं की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, हे केलंच पाहिजे. आपल्याला वाटतं मला काय फरक पडतो, रक्तदान नाही केलं तर फरक पडतो. जेव्हा तुम्ही कधीतरी ॲक्सिडेंट होतो आणि तुम्हाला रक्त लागतं तर मग दुसरा विचार करेल की कशाला रक्त देऊ, मग काय करणार तुम्ही. म्हणून रक्त ही अशी देवाने बनवलेली गोष्ट आहे की ती कुठेही फॅक्टरीत बनत नाही, तिला माणूसच लागतो रक्त द्यायला, फक्त त्यांनी फिटनेस असला पाहिजे. तर मला असं वाटतं हे खूप मोठं आशीर्वाद त्यांना मिळतील जे हे मोठं काम करतील. मला असं वाटतं प्रत्येकाने रक्त दिलं पाहिजे. अडचण असेल काही, त्याचा प्लाझ्माचा याचा त्याचा प्रॉब्लेम आहे तर त्यांनी फिट व्हायचं पण रक्तदान केलं पाहिजे. आणि याच्यातून आज अनेक लोकांना जीवदान मिळणार आहे. मला विश्वास आहे की नाईकसाहेबांचा वाढदिवस हे निमित्त आहे. ते नेहमी सांगतात की माझा केक बीक काय कापायचा भानगडीत जाऊ नका, माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं काहीतरी असं काम करा जे समाजाच्या उपयोगाचं होईल. मी एन एम एम टी श्रमिक सेना आपल्या तिन्ही डेपोच्या सर्व आपल्या जे आमचे शिलेदार आहेत सर्वांचा धन्यवाद करतो की या ठिकाणी अधिकारी वर्ग असतील, कर्मचारी असतील, सर्वांनी याच्यामध्ये हिरिरीने भाग घेतला आणि हा जे एक समाजकार्य आहे या समाजकार्याचा विडा आपण सर्वांनी उचलला. तर मला मागच्या वर्षी आठवतं की सहाशे ते सातशेपर्यंत झालं होतं. यावर्षी तो एक नाही का होना पण तो आकडा मोडला पाहिजे, आपण आपला रेकॉर्ड आपणच मोडला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की आपला सर्वांच्या शुभेच्छा वरती माननीय गणेशजी नाईक साहेब हे अजून चांगलं या महाराष्ट्रासाठी आणि नवी मुंबईसाठी काम करतील असा विश्वास व्यक्त करून ज्यांना या ठिकाणी रक्तदान करण्याची संधी मिळाली त्यांना सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि सर्वांना गणपतीच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.